भारतीय जनता पार्टी मोहने कोळीवाडा व तहसीलदार कार्यालय कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभागातील नागरिकांसाठी शासकीय दरात शैक्षणिक दाखले शिबिर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी मंत्री कपिल पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, डोमिसाईल, आधार प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल दाखला, नावात बदल, वयाचा दाखला, अपंग प्रमाणपत्र, विधवा प्रमाणपत्र, जुने नवीन पिढीचे दाखले, इतर आवश्यक प्रमाणपत्र, अनेक दाखले एकाच ठिकाणी नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील, सरचिटणीस अनंता पाटील, सचिव शशिकांत पाटील, वॉर्ड अध्यक्ष हेमंत गायकवाड, राजन पाटील, संतोष शिगुळे, श्रीकांत पाटील, विजय कोट, मंगल सावंत, अभिमन्यू पाटील, रवी ढगे, तुळशीराम पाटील, दिवाकर सर, सुधीर कश्यप, चंद्रकांत गोपाळ पाटील, निर्मला पवार तसेच अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी व नागरिक उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी पुणे मंडळ यांच्या वतीने 14 वॉर्ड क्रमांक 14 आपल्या सालाबादप्रमाणे याही वर्षी दाखल्यांचे शिबिर आयोजित केलेले आहे. त्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, डोमासाईल आणि ज्येष्ठ नागरिक अशा प्रकारचे दाखले आहेत. त्या दाखल्यांना त्यांना लवकरात लवकर दाखले मिळावे हा असा आमचा प्रयत्न आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागरिकांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. तर आमचे नवनिर्वाचित मंडळाध्यक्ष नवनाथ पाटील यांचंही आम्हाला सहकार्य आहे. तसेच आमचे नरेंद्र पवार साहेब, कपिल पाटील साहेब, प्रदेश कार्याध्यक्ष आमचे रवी चव्हाण साहेब यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली आम्ही वर्षानुवर्षे असे अनेक कार्यक्रम जे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत प्रत्येक सेवा ही पोचली पाहिजे, शेवटच्या घटकापर्यंत ज्या शासनाच्या योजना आहेत किंवा शासनाचा कुठला उपक्रम आहे तो शेवटच्या घटकापर्यंत पोचला पाहिजे, त्याचाच हा एक आज आम्ही असा कार्यक्रम लावलेला आहे. तर त्या कार्यक्रमासाठी आम्हाला सहकार्य केलेले आमचे योगेश जोशीजी, महाई सेवा केंद्र ज्यांच्यामार्फत, तसेच आमचा धनराज जाधव, आमच्या तलाठी मॅडम पण आज इथे वेळेवर उपस्थित झालेले आहे, त्यांचेही आणि आमचे तहसीलदार साहेब त्यांनी आम्हाला आमच्या मागणीनुसार लगेच शेजवळ साहेबांनी आम्हाला हा दाखले शिबिर दिलं, त्यांचेही धन्यवाद आणि आलेल्या सगळ्या नागरिकांचेही धन्यवाद.